रविवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी शहरातील उगले लॉन्स येथे महाराज शिवछत्रपती सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या वतीने मोफत आरोग्यविषयक व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. हसत खेळत आरोग्यविषयक घरगुती उपचारांवर व्याख्यान करण्यास कोल्हापूर येथील मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर स्वागत तोडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते.
मानवी शरीरास होणाऱ्या विविध त्रासांवर घरगुती उपाय कसा करावा यासाठी कोल्हापूर येथील समाजसेवक, प्रसिद्ध वक्ते, मनोविकार तज्ज्ञ असलेले डॉक्टर स्वागत तोडकर यांच्या हसत खेळत व्याख्यानाचे आयोजन रविवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी शहरातील महाराज शिवछत्रपती सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब उगले यांच्या पुढाकाराने उगले लॉन्स येथे करण्यात आले होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरण ढगळे, नगरसेवक विजय जाधव, गोविंद लोखंडे, मंगला शिंदे, दिलीप मुरकुटे आदींसह मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमास मोठ्या संख्येने सिन्नरकरही उपस्थित होते. SCN News साठी शंतनू कोरडे.
छातीत आता हृदयाचं नाव गेलंय तर छातीत कफ झाला असेल तर बघा बरेच लोक काय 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 करतात. दहा मिनिटांमध्ये छातीतला कफ आपण काढू शकतो. कांदा किसायचा आणि त्याचा कापडामध्ये टाकून रस काढायचा, चार पाच चमचे रस काढायचा, हा प्यायचा आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं, एक ग्लास भर दोन ग्लास, पाच दहा मिनिटांमध्ये छातीतला कफ निघून जातो, खोकलाही कमी होऊन जातो. खोकला जर जास्त होत असेल सुंठ आणि आपण हे घ्यायचंय दालचिनी, दालचिनी एक चमचा, सुंठ एक चमचा आणि दोन वाट कप पाणी हे आठवून आठवून एकत्र करून काय करायचंय, एक कप करायचं, गाळून घ्यायचं, सकाळी एक चमचा संध्याकाळी एक चमचा प्यायचा. लगेच दोन दिवसामध्ये खोकला काय किती जुना असू दे, दोन महिन्याचा, चार महिन्याचा, सहा महिन्याचा असला तरी खोकला ते कपभर पाणी संपायच्या अगोदर बरा होऊन जातो. हे करून बघा तुम्ही, खूप काय. आता त्याच पद्धतीनं डोळ्यावरती रांजणवाडी जर उठली, काय म्हणतात मोठा पिंपल येतो, रांजणवाडी म्हणतात ना डोळ्याला, डोळ्याला येतो हो येतो बघ पिंपल येतो मोठा त्याला, हा मग ते आल्यानंतर काय करायचं आहे, लवंग घ्यायची, दुधामध्ये उगाळायची, जास्त दूध घ्यायचं नाही, दुधात असं उगाळायची, त्याचं ते पेस्ट सारखं व्हायला पाहिजे, ते घ्यायचं त्याच्यावरती लावायचं, रात्री लावायचं, सकाळी गायब, सकाळी टोटल गायब होतं. सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय, पण त्याच्यासाठी आपण काय करतो, वेगवेगळ्या प्रकारची केमिकल यूज केलेल्या क्रीम आणि पावडर अमुक तमुक लावतो. लावायला हरकत नाही, पण त्याच्यासाठी अगोदर चेहऱ्यावरची स्किन आपण स्ट्रॉंग केली पाहिजे. बटाट्याची साल घ्यायची, बटाटा उकडल्यानंतर साल आपण फेकून देतो बघा, द्यायची नाही, साठवायची, ठेवायची, चेहऱ्याला मसाज करायचं, वाट असेल तरी सुद्धा निघून जाईल, काळे डाग असतील तरी सुद्धा निघून जाईल. बटाट्याची साल सगळ्या चेहऱ्याला घासायची, मानेला दागिन्यांच्या मुळे काळं झालं असते ते सगळं घासायचं, हाताला घासायची, दहा मिनिटं थांबायचं, दहा मिनिटांनी तुरटीच्या पाण्यात धुवून टाकायचं. बघा सगळे डाग सगळं सगळं गायब होऊन जाते, सुंदर दिसायला लागतो. न पावडर लावता न मेकअप करता आपण सुंदर दिसायला लागतो, पण चेहऱ्यावरती हास्य पाहिजे बरं का, स्माईल पाहिजे.